पतीच्या अनैतिक संबंधाला विरोध केल्याने धुळ्यातील देवपूर भागातील वलवाडी परिसरात राहणाऱ्या कपिल बागुल या सैनिकाने आपल्या पत्नीला विषारी इंजेक्शन देऊन पत्नी पूजा बागुल हिची दिनांक 30 जून रोजी हत्या केली होती. त्याचा निषेधपर सात्वना म्हणून मयत विवाहिता पूजा हिच्या माहेरच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष रेखा पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नूतन पाटील, सामाजिक कार्यकर्त्या मीनाताई बाग यांनी आज भोसले पार्क Bhadgaon माहेरी भेट घेत कुटुंबाची सांत्वना केली. यावेळी Bhadgaon महिला प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव यांनी महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्याशी कुटुंबाचे फोनवर बोलणे करून देत सदर कुटुंबाला महिला आयोगाच्या माध्यमातून आरोपीला फाशी व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे माहिती प्रसारमाध्यमांना आज दिनांक 1 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता भोसले पार्क येथे दिली. तसेच सदर केस ही फास्टट्रॅक कोर्टात चालावी असे आशयाचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजप प्रदेश उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव यातर्फे मयत पूजा बागुल माहेरच्या कुटुंबाकडून देण्यात आले असल्याची माहिती दिली.
नमस्कार, मी सौ जयश्री कमलाकर अहिरराव, माजी महापौर आणि प्रदेश उपाध्यक्ष, महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी. धुळे शहरात जी दुर्दैवी अशी घटना घडली, आमची एक लेक शारदा महाजन बागुल यांचं तिच्या पतीकडून तिची हत्या करण्यात आली. ही जी घटना आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. आज जे शारदाचं माहेर आहे Bhadgaon येथे महाजन कुटुंब यांची भेट घेण्यासाठी मी आलेली होती. आज जी भेट घेतली याच्यातून तो जो आरोपी आहे बागुल याचं जी काही माहिती यांच्याकडून घेतली की अतिशय नीच आणि हरामखोर असा तो आमच्या शारदाचा पती हा होता आणि त्याच्यातूनच त्याची जी वाईट प्रवृत्ती आहे, ज्या पद्धतीने त्याने शारदाची हत्या केली त्याच्यातूनच त्याची वाईट प्रवृत्ती ही दिसून येते. आणि या ठिकाणी आज महाजन कुटुंबियांसोबत त्या ठिकाणी शारदाच्या काकू आहेत, बहिणी आहेत, वहिनी आहेत, भाऊ आहेत, काका आहेत, यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर एकच आम्ही सगळेजण मागणी करत आहोत की अशा हरामखोराला, नराधमाला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि त्यासाठी फास्टट्रॅक कोर्टात हा खटला चालवला पाहिजे अशी सर्व कुटुंबियांकडून मागणी होत आहे. यासाठी आमच्या प्रदेशच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांच्याशी या कुटुंबियांचं, कुटुंबियातील शारदाचा भाऊ यांचं बोलणं करून दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्यापर्यंत देखील ही बातमी गेलेली आहे आणि अशा साठी ह्या कुटुंबियांच्या पाठीशी पूर्ण सरकार हे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या वेळेस यांना मदत लागेल त्यासाठी आम्ही सदैव मदतीसाठी तयार आहोत असं देखील चित्राताई वाघ यांच्या माध्यमातून या ठिकाणी फोनवर बोलणं झालेलं आहे आणि लवकरच हा खटला जो आहे फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी शासन हे पूर्णपणे यांच्यासोबत आहे आणि पोलीस, धुळे पोलीस यांनी देखील या घटनेची माहिती ज्यावेळेस शारदाच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे दिली, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने देखील लगेच मदत केली आणि तातडीने त्या ठिकाणी त्या आरोपींना, 5 आरोपींना या प्रकरणातल्या अटक केलेली आहे. आणि जे उरलेले या प्रकरणामध्ये मदत करणारे जे आहेत, पेस्टिसाईड आणून देणारे असतील, काही इतर असतील, तर त्यांचा देखील शोध हा पोलीस प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. त्यासाठी SPंजवळ देखील बोलणं झालेलं आहे आणि पूर्ण प्रशासन, पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकारमधील आमचे देवेंद्र भाऊ असतील, चित्राताई असतील, गिरीश भाऊ महाजन असतील, संपूर्ण नेते मंडळी या कुटुंबियांसोबत आहेत. त्यामुळे या कुटुंबियांना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की शारदाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि या हरामखोरांना फाशीची शिक्षाच होईल अशी मागणी आम्ही करणार आहोत आणि धुळ्यात देखील निवेदन हे देणार आहोत.
या कुटुंबाला या घटनेबाबत काय आपण असं आश्वासन देऊ इच्छिता?
जी काही हे कुटुंब आहे, ह्या कुटुंबियांनी जो गुन्हा नोंद केलेला आहे, आज याच्यात प्रामुख्याने हीच मागणी आहे की फास्टट्रॅक कोर्टात हा गुन्हा चालवला पाहिजे आणि त्यासाठी जो काही सरकारी वकील, ताईंचं, चित्राताईंचं देखील बोलणं झालेलं आहे की यात जो तुम्हाला सरकारी वकील हवा असेल तर तो वकील देखील आम्ही त्या ठिकाणी शासनाकडून उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणार आहोत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.